Hi, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. कसे सगळे? मज्जेत? तर आज आहे शनिवार. शनिवारचं सकाळचं खूप असे काही एवढी कामं नसतात मला, कारण आता सध्या तर मुलांची शाळा वगैरे काही नाही आहे, त्यामुळं तर सध्या नाहीतच एवढी कामं. शाळा वगैरे असल्यावर तरी नंतर तरी असतात, पण आता सध्या काहीच नाही. तर आज शनिवार आहे आणि उपवास आहे, यामुळं तर हे हेच चाललेलं आहे, हे करायचं ते करायचं तेच चाललेलं आहे सध्या तरी. तर असो, ऊन खूप पडलेलं आहे आमच्याकडे, खूप म्हणजे काय खूपच. तर सकाळी सकाळी म्हणतात तर मुगाची डाळ होते आज माझ्याकडे, परत दिवस झालं धुईन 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 आणि नंतर एकदा ऊन गेलं ना निघून की मग धुवाशी वाटत नाही. तर आज डाळ वगैरे आज म्हणजे जे घरातले आपले असतात ना कामं ते चाललेले आहे. डाळ वगैरे धुणं म्हणा किंवा दुसरे काही नवे जुने कामं. आणि असं काम असलं ना की बरं वाटतं, पण एखाद दिवशी काम नसलं ना की मग कंटाळा येतो, वाटतं काहीतरी करायला पाहिजे. आणि आज तसंच झालेलं आहे माझं. आणि एकतर घरात कामधंदे असले की बरं वाटतं, पण आता उन्हाळा कामही झालं आहे आणि उन्हामुळं काय होतं आहे ना, कंटाळाही खूपच यायला लागला आहे मला, मलाच यायला की मला वाटतं सर्वांनाच येत असेल. तर उपवास आहे म्हणल्यावर आज, आणि मस्त हे उन्हानं असे झाडं माझे उन्हानं असे पानं वगैरे ह्याचे करपून चाललेले आहेत. मनीप्लांट पार हे झालेलं आहे मस्त, पण ह्याची अशी पानं वगैरे करपायला सुरुवात झालेली आहे. ऊनच तसलं पडतं डेंजर म्हणायला, तर काय करणार ना मग. त्याची काळजी खूप घेतली तरी आता आणखीन काय करावं मला हे कळेना. आणि माझे कोरफड वगैरे आहेत तर त्याही झाडाचे हे व्हायला लागले. आणि हे बघा मनीप्लांट तर पार असा ना हे होऊन गेला, असा म्हणजे वाळल्यागत झाला आहे. आतमध्ये आहे मनीप्लांट माझा, बाहेर नाही आहे, पाहू शकतो हे बघा. असे पानं झाले त्याचेही वाळायला सुरुवात झाली आहे. मला वाटतं हे खिडकीमध्ये असल्यामुळे ह्याला हवा नाही आहे आणि तुटलेले पानं वगैरे असेच काढून घ्यायला पाहिजे ह्याची. आणि त्याला म्हणजे असं पसरायला हेच नाही आहे, हे पाहू शकता हे बघा. आतमध्ये खूप हिरवा हिरवा गार आहे, पण हे बाहेरून थोडासा आहे ना हे झालाय, कारण सकाळ सकाळचा असा खिडकीमधनं मार बसतो त्याला उन्हाचा, यामुळे असं झालेलं आहे. तर धुनी भांडी फरशी कपडे लादी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. आता राहिला आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकाचं म्हणाल तर आज उपवास आहे, यामुळं स्वयंपाक नाही बनवायचा मला. स्वयंपाक म्हणजे आत्ता सकाळचा नाही बनवायचा, स्वयंपाक बनवून मी दुपारी 3च्या नंतर, म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक सोडण्यासाठी, उपवास सॉरी <laughs> उपवास सोडण्यासाठी 3च्या नंतर बनवेल. तर आता सध्या नाही बनवायचा. आता मनीप्लांट बघा बाहेरून किती सुकलेला आहे, पण आतमधून खूप असा फ्रेश आहे, हे पाहू शकता आहे. आणि काय झालं, याला पांगायला जागा नाही ना, तर यामुळे मी कट करून वगैरे असा टाकून म्हणतात ना ते का तोडून तोडून हे करून टाकून दिलेला आहे. असं काही एवढा ठेवलेला नाही आहे मी.
म्हणजे वाढला की कट करायचा, वाढला की कट करायचा, असं आहे माझं. हे पाहू शकता. आणि मला असं हिरवळ आणि रम्य वातावरण असलं तरच घरामध्ये छान वाटतं, नाहीतर मला अजिबात करमत वगैरे नाही. हे बघा, असं हे झालेलं आहे. आणि उन्हामुळे ह्याचे ना ह्याचे पण पानं असे गळून पडायला सुरुवात झालेली आहे. तर तुमच्याकडं कसं आहे वातावरण, छान आहे की नाही? तर बघा, माझं तर असं असतं, असं आहे, एकदम साधा आणि सिंपल आहे माझं सगळं. सगळं म्हणजे घरामध्ये हे एकदम साधी सिंपल आणि हाऊसवाईफ <laughs> म्हणू शकता. हाऊसवाईफ म्हणल्यावर हेच चालायचं आपलं. तर मुलं आहेत आजोळी, असं आहे आपलं. मुलं नसल्यावरही घरामध्ये करमत नाही, माहिती आहे का? तर चला आता संध्याकाळचं, आता तर काय नाही, संध्याकाळचं स्वयंपाक बनवायला लागेल. बघा, एवढीच उन्हामधनं आली तर मला घाम आला, कारण ऊनच खूपच डेंजर ऊन लागत आहे. तर असा आहे आपला छोटूसा व्हिडिओ, नक्की पहा. आवडला तर लाईक शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पाणी घेऊन आलेले आहेत हे पाहू शकता. असं पाणी आणायला लागतं आम्हाला, लांबून पाणी आणायला लागतं. इथं पाणी वगैरे काही भेटत नाही, म्हणजे फिल्टरचं पाणी जवळपास नाही आहे. तर लांबनं पाणी वगैरे मला, म्हणजे मी काही नाही जात, पण ह्यांना आणायला लागतं. तर असं आहे. तर त्यांनी आणून वगैरे ठेवलेलं आहे आता. तर हे मला आतमध्ये आता उचलून ठेवायला लागेल, असं आहे. तर चला, असो, म्हणताना काय बडबड बडबड लावली, पण नाही, जे आहे ते सांगत आहे. म्हणजे मी जे करते तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर देवपूजा माझ्याकडं नाही आहे सध्या, हे करत आहेत, तुम्ही समजू शकता, थोडासा प्रॉब्लेम आहे माझा. तर यामुळे 2-4 म्हणजे 3-4 दिवस आमच्याकडं देवपूजा वगैरे काही नाहीत करत लेडीज. हां, तर तसंच आहे. तर आता हे करतात, पण मी नाही सध्या करत आता. म्हणजे नित्यसेवा आता 2-4 दिवस बंद. आणि नित्यसेवा हे नाहीत करत, नित्यसेवा मीच करते. हे फक्त देवपूजा वगैरे करतात. तर घरातले आहेत, तर आता सगळे कोणी कामाला गेलं आहे, कोणी सासूबाई बाहेर गेलेले आहेत. मुलं नाही त्यामुळं करमत नाही. सासूबाई आहेत, बाहेर गेलेले आहेत भाजीपाला वगैरे आणायला. म्हणलं तोपर्यंत आपलं तुमच्याशी गप्पा माराव्यात, यामुळं मी बसलेले आहे. तर चला थांबूयात आपण इथं, हे इथंच आता. तर असेच साधे सिंपल व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती जे कॉमेडी आहेत, रील्स आहेत, जे तुम्हाला आवडेल ते नक्की पहा. तर भेटूया नवीन अशा छोटूशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. आणि मनी प्लांटला झाडं माझी सुकायला सुरुवात झालेली आहेत, त्याच्यासाठी काय कोणाकडे जर काय असं असेल आयडिया की हे कर ते कर, तर असेल तर कमेंटद्वारे मला नक्की कळवा. मी नक्कीच ते ट्राय करून बघेल, कारण मनी प्लांटची मला सध्या काळजी वाटायला लागली. बघा, तुम्हाला इथूनही दिसत असते मस्त असं हिरवं हिरवंगार घरामध्ये, पण त्याची पानं सुका म्हणजे वाळायला सुरुवात झालेली आहे. तर मला थोडंसं टेन्शन आलेलं आहे, कारण माझं माझ्या झाडावरती खूप प्रेम आहे, खूप म्हणजे काय खूपच. तर असेल कोणाकडे आयडिया तर मला नक्कीच सजेस्ट करा. तर भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय.